चेकिंग करतात. कार्ड दाखवतो तुम्हाला, कार्ड. मी उलवा नाही मॅडम, कार्ड दाखवतो तुम्हाला.
दहा हजार भांडी वाटपामध्ये तुम्ही होता.
कुणाला? अहो आम्हाला गेलंच पाहिजे ना तिथं आम्हाला.
माझं म्हणणं आहे बघा, प्रत्येक कामगार आपल्यासाठी तर सेमच आहे. दहा हजाराच्या बाहेरचा पण दहा हजाराच्या आतला, बरोबर?
पण ओरिजिनल कामगारांचं काय?
प्रत्येकालाच मिळालं का?
ओरिजिनल कामगारांचं काय? काय करा ओरिजिनल कामगारांचं? एकशे तीस ओरिजिनल आहे ती. चला आता साईडवर दाखव त्या कामगारांचं काय? अंगणवाडी बाय कामगार कामाला जाती जाती का कुणी?
बरं, ते रिजेक्ट झाल्यानंतर पुन्हा केलं का अपलोड?
नाही करायचं नाही ना आम्हाला. अंगणवाडी बाया का कामाला जाती का मग
अपलोड जर तुम्ही माहिती केली नाही तर मग कशी मिळणार मॅडम सांगा?
करायचं नाही ना आम्हाला. हे दाखवायचं.
गेले दीड दोन वर्ष झालं आम्ही साखर कारखाना व इतर माथाडींच्या संदर्भात ह्या ऑफिसशी दररोज काही नाही काहीतरी पत्रव्यवहार करत असतोय. अं, त्यानंतर फोनवर बोललं जातंय, पण आज अखेर ह्या ऑफिसनं आम्हाला न्याय दिलेला नाही. खरं वास्तविक सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन सुद्धा अं, कृष्णा सहकारी कारखान्याच्या विरोधात तिथले देखील कामगार आज मितीस नोंदीत घेतलेले नाहीत. त्याचं कारण त्या आयुक्ताने आम्हाला द्यावं ही आमची विनंती. दुसरी गोष्ट, ज- इतके पत्रव्यवहार पाक राष्ट्रपतींपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केले, पण आज मितीस महाराष्ट्रात कुठल्याही कारखान्यानं माथाडी कामगार रजिस्टर केलेला नाही. त्याचं उत्तर एकतर शासनाने द्यावं किंवा पदसिद्ध येत उपायुक्त बसल्यात त्यांनी द्यावं. आम्ही चकरा मारून आज आम्हाला अ, चौथी मिटिंग बोलवली होती कारखान्याचे सर्व एमडी व आम्ही सर्व पदाधिकारी, परंतु इ- अ, स्वतः साहेबच हजर नाही तिथं. आम्ही नाही कुणाला मागायचं. खरं वास्तविक ह्या गोष्टीकडं इतकं दुर्लक्ष केलं जात आहे की म्हणजे आता आम्हाला काय बोलावं हे हे सुद्धा इथं बंद झालं.
मी जयप्रकाश रामचंद्र हुलवाल, मुक्काम पोस्ट कराड, कल्पतरू कॉलनी, फराज हॉस्पिटल, कराड या ठिकाणी राहतो. गेले दोन हजार तेरा सालापासून या साखर कारखाने सर्व साखर कारखाने माथाडी कामगार मंडळ नोंद नोंदवण्यासाठी सुप्रीम न्यायालयापासून औद्योगिक न्यायालयापासून कामगार न्यायालयापासून आम्ही निकाल घेत आलो. दोन हजार अठरा ते दोन हजार पंधरा पर्यंत विजयराव देशमुख कामगार मंत्री असताना, हसन मुश्रीफ कामगार मंत्री असताना, शाबीर शेख कामगार मंत्री असताना या मंडळाला प्रत्येक मंडळाला त्यांनी आदेश दिले. आतापर्यंत एकाही साखर कारखान्यातील दोनशे वीस साखर कारखान्यात एकही माथाडी कामगार मंडळाकडे नोंद झालेला नाही.
आणि केंद्र सरकार प्रत्येक साखर कारखाना कारखान्या हाताळणीसाठी सेहेचाळीस कोटी, सत्तेचाळीस कोटी, पंच्याऐंशी कोटी, नव्वद कोटी, ऐंशी कोटी देत असतं. एवढे पैसे दिलेले असताना सुद्धा साखर कार साखर कारखानदार अहवालामध्ये ती साखर लोडिंग खर्च आणि कामगार खर्च दाखवत असतो. मग केंद्र सरकारने दिलेलं सत्तेचाळीस कोटी गेलं कुठं, हे एक आमच्या पुढे प्रश्न पडतो. आणि आज सध्या असं चालू आहे की प्रत्येक साखर कारखान्यातील मराठी माथाडी कामगार बाहेर काढून कर्नाटक, तामिळनाडू, युपीचे ठेकेदार आणायचे आणि परत परप्रांतीय कामगार भरायचा हा पूर्णपणे धंदा चालू आहे. यामुळे महाराष्ट्र शासनाला वर्षाला एक अब्ज त्रेसष्ट कोटी सातशे चौसष्ट रुपयाचा तोटा होतो. तरी सुद्धा आता हे मंडळाकडे बघत नाही. मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आम्हाला तारीख देतात आणि ते स्वतःच उपस्थित राहत नाहीत. त्यामुळे फार मोठं हे झालं. इथून पुढची एकच लढाई, गेल्या दोन चार दिवसापूर्वी मी मंत्रालयातून उडी टाकणार होतो. आज माझ्याविषयी त्याचा पुरावा पुरावा झाला. मी त्यांना पत्र पाठवले, तिची पोच सुद्धा कामगार मंत्र्यांनी मला पाठवलं नाही, सीएम साहेबांना, उपस्थित डीसीएमने पाठवलं नाही, कामगार आयुक्तांनी मला पत्र सुद्धा पाठवलं नाही की तुम्ही उडी टाका नाही तर टाकू नका. इतका भोंगळ कारभार इथं चालू आहे. दोन दिवसापूर्वी बीओसीची गवंडी कामगारांची याचिका दाखल आहे. चौऱ्याऐंशी हजार गवंडी कामगार बोगस सापडलेले आहेत. तरी सुद्धा ह्या आयुक्त वाघ साहेबांनी बोलवलं, यांनी बोलवलं. मग ज्या आयुक्त आम्हाला बोलतो वाघ साहेबांनी बोलवलं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं की बाबा मी उद्या नाही म्हणून. आज गेले अकरा वर्ष झालं सातारला आम्ही हेलपाडे घालतोय. आज आमची परिस्थिती राहिलेली नाही की सातारला यायची काय. आणि ज्या सचिव सारखं बदलत असतात, हा सचिव गेला तो सचिवांना ते काय माहितच नसतं की काय झालेलं आहे. आदेश दिलेला असताना केंद्र सरकारनं, सुप्रीम न्यायालयानं, औद्योगिक सगळ्या कामगार न्यायालयानं आदेश दिला असताना अध्यक्ष करतात काय? बरं, माथाडी नियमांतर्गत कोणत्या ठेकेदाराला परवाना दिला जात नाही. मग मग साखर कारखान्यात किंवा बडवानात हे ठेकेदार कुठल्या कायद्यात आहेत, ते कुणाचे जाव आहेत? मग किती दिवस आम्ही करायचं? मी दोन दिवसात वाट बघणार आहे, अन्यथा मंगळवारी अधिवेशन चालू, अधिवेशन मध्ये पार्लमेंटमध्ये घुसून मी विधानसभेत घुसून सरळ आत्मदहन करणार आहे.